तर याच्यानंतरचं काम मुंबई आणि पुण्यात पुण्यामध्ये काही अधिकाऱ्यांच्या विरोध बैठक मी लावली आणि जे प्रश्न लोकांनी वर दिले त्यासंबंधीची चर्चा मी त्यांच्यावर करणार आहे आणि याच्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना एक फसव वाचवले त्या फातामध्ये जानवी शेसाई पुरंदर देश यांना या दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि दुष्काळी भागाला काही ना काहीतरी न्याय देणाऱ्या अशा योजना आहे आणि त्याला मान्यता देऊन फार वर्ष झाली त्यांची मान्यता दिली की माझ्या सैनिक आहे माझ्या चौकशीची झाली त्या मी राज्यात होतो पण त्याच्यामध्ये काही ठिकाणी दुरुस्तीची गरज आहे काही ठिकाणी एक्सपान्शन करायची गरज आहे काही ठिकाणी व्हिजं भरण्याच्या संबंधीचे प्रश्न आहेत याच्यात काही गोष्टी धोरणाच्या आहेत आणि धोरणात ज्या गोष्टी आहेत त्याचा निकाल हा राज्य सरकारच्या फातवली होतो आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना खर्च फाचवले की यासंबंधीची एक बैठक घ्या त्या खर्चाची फरज दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पाठवली आणि मुख्यमंत्री थरवतील त्या दिवशी त्यांच्या अधिकाऱ्यांच्यासह ही बैठक मुंबईला लावावी अशी माझी विनंती आहे मी टेलिफोनवर त्यांच्याशी बोलणार आहे आणि उद्या गेल्यास त्या बैठकीच्या नंतर या दौऱ्यात जे जे काही माझ्या कानावर आलं मग ते हृदनधरचं असेल हुदंदर तालुक्यातील फक्त फार आहेत इंडाफुलचे आहेत वारावशीचे आहेत दविचे आहेत तर त्या भागाचे कामखाणं जे काही इश्यूज आहेत ते त्यांच्यासमोर मांडले जातील आणि त्यातनं काहीतरी अनुकूल निर्णय घ्यायचा प्रयत्न हा आहे तर या दौऱ्यामुळं या सगळ्या गोष्टी स्वस्त झाल्या आता हा पाण्याचा प्रश्न जसा आहे तसा दुसरा एक प्रश्न हा ठिकठिकाणी खुलावला आणि तो म्हणजे लोकांनी जोर धंदा म्हणून दुधाचा धंदा केला आणि दुधाची जी काही किंमत आहे त्याच्यामध्ये असं सारा आणि बाकीच्या सुविधा धरणाऱ्या द्या जातात त्याचा येणारा खर्च आणि सरकारची मिळणारी किंमत त्याचा काही वेळे बसत नाही आणि म्हणून पाच रुपये लिटरला जर वाजवला जाईल असं जाहीर सरकारच्या वतीने केलं आणि म्हणून ठिकठिकाणी लोकांनी सांगितलं की जाहीर झालं पण ही रक्कम आम्हाला मिळालेली नाही तर त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या खातरी आहे फार सुरुखाने दुधाची किंमत वाढून द्यावी आणि या लोकांना हा एक धंदा आहे तो खरं अशा स्थितीला आणावा ही दुसरी मागणी त्या ठिकाणी मोठ्या भाग आहे

विद्या प्रतिष्ठान असेल शारदा नगर असेल मालेगावचं इंजिनिंग कॉलेज असेल सोश्वरचं कॉलेज असेल या यासंबंधीच्या काही लोकांच्या मागण्या आणि आहेत तिथल्या स्थानिक लोकांशी बोल बोलताची बोलायची आवश्यकता नाही पण या सगळ्या दौऱ्यामध्ये म्हणजे पुरंदर असेल वाराणसी असेल त्याच्यानंतर भोवर असेल दौंड असेल इंदापूर असेल या निमित्तानं एक लोकांचे काही सुखदुःख आहे ते जाणून घ्यायची संधी मिळाली आता विद्यार्थ्याला आता हा शेवटचा दिवस आणि हा संस्था विद्यार्थ्याला अधिकाऱ्यांची आणि फारवा दिवशी शक्यतो फारवा कन्फर्म नाही की म्हणजे मुख्यमंत्र्यांची बचत ही झाली किंवा मी महाराष्ट्राच्या इतर दिल्या जाणार माझा प्रयत्न आहे पालचं सेशन ही, इस इस से, से सी, सी, इंदिया, इंदिया आता सुरूही संस्थ ही राज्याच्या जवळपास ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमची वीज चौकशी जागा आम्ही लढणार आहोत त्या त्या ठिकाणी जाऊन तिथल्या सरकारांशी लोकांशी सुसंवाद साधावा हा माझा प्रयत्न आहे इंडिया इंडियाच्या अनेक जागा निवडून आल्या आता विरोधी नेता कोण असतात असं आहे की आमचं फादर सिस्टम शीर्षण हे सव्वीस का सत्तरीसपासून सुरू होतं तर त्यावेळेस आम्ही स्वामी काही चर्चा केली म्हणजे काही झालं तर लोकसभेचा प्रश्न असेल तर लोकसभेमध्ये ज्या जागा ज्यांच्या आहेत त्यांना हे फत द्यावं असेल यापूर्वी आमची चर्चा झाली होती आत्ता ज्या जागा काँग्रेसच्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष थरेल करायचं आणि काँग्रेस पक्ष ठरेल त्याला आम्हाला सगळ्यांची समर्थी त्यांना घ्यावी लागेल पण आम्ही तत्वच एकदा मान्य केलं की ज्यांच्या ज्या जागा त्यांना हे फरक त्यामुळे हा काँग्रेसचा लोकसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष एक विषय आहे रुलिंग पार्टी दोन उपाध्यक्षपद विरोधी पक्षाला यावं असं लिखित संकेत आहे माझ्या फाळला नव्हता मोदी साहेबांनी त्यांच्या या काळात हा संकेत फाळला नव्हता पण चर्चा होईल पण त्यातनं काही निघेल असं मला वाटतं एवढंच जनतेन जागा पण मोदी हे मोदी मोदींसाठी किती सहमती मिळेल शंका आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेची बैठक झाली त्यांच्यामध्ये असा निकष आलेला आहे की फार मोठा पराभव त्यांना पत्करावा लागलाय म्हणून आता राज्यातील गणित जी जुळ जुळवण्याकरता प्रयत्न केले जात आहेत आणि एका बाजूला शेतकरी आणि सर्वसामान्य वर्ग जी मोठी आश्वासन दिली जात होती याला मोदीला टाळून महाविकास आघाडीकडे झोपताना दिसतो आम्हाला असं दिसतं महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा की भाजप आणि मोदी सरकार यांच्याबद्दल लोकांच्या विश्वासाला ठराव असतो मोदी साहेब सतत सांगत होता सांगत होते की मोदींची गॅझंती त्या गॅझंटीवर असा लोकांचा विश्वास नाही या निवडणुकीमध्ये दिसतं दुसरं असं राज्यात ओबीसी आंदोलन जोर करत आहे म्हणजे जसं धरांगींचं आंदोलन झालं त्याला काउंटर मनोयंका आहे अनरेस्ट आहे विशेष करून मराठवाड्यामध्येच आहे केंद्र सरकारने याच्यात घ्यायला पाहिजे काही ठिकाणी कायद्यात बदल करावा लागेल काही ठिकाणी केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं धोरण याच्यात बदल करावा लागेल या दोन्ही लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संबंधी मार्ग काढायला सरकारने विशेषता केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे एका मर्यादेच्या बाहेर आंदोलन न जाईल याची काळजी घ्यावी पण त्याचा एक सामाजिक तणाव हा निर्माण न होईल याची काळजी घेणं ही सगळ्यांची जबाबदारी आम्हीचं राजकारण आणू इच्छित नाही पण इथे केंद्राला लगेच करून चालणार नाही एकेकाळी साहेब आपल्याबरोबर बरोबर सोबत असणारे छगन भुजबळ यांना पाश्चाताप हृदय असं देखील चित्र आहे पण तिचे संकेत त्यांची यायचे दिसत ते म्हणतात मी राष्ट्रवादी सोबत आहे पण दादांसोबत नाही या विधानाचा अर्थ काय घ्यायचा नंतर सांगता येत नाही त्याच्या पार्श्वभूमी काय असं सांगतात त्यांची काय व्यवसाय सांगण्यात भेट नाही काही संपर्क त्यांच्याकडनं या निमित्ताने राज्यामध्ये ओबीसीचं खूप मोठं अनरेस्ट आहे म्हणजे त्यांना असं वाटतं की कुठल्याच पक्ष आमच्याकडे लक्ष देत नाही लोकसभेत ठरवून जागा पाडल्या गेले ओबीसींचं असे विशेष करून मराठवाड्यात ते चित्र दिसलं म्हणजे जरांच्या आंदोलनाची इफेक्ट असेल किंवा आणखी नाहीतून सामाजिक खबरदारी राज्य आणि केंद्र सरकारने आणि ते करायचं असेल तर केंद्र सरकारने या दोन्ही बाजूच्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि याला सोल्युशन लवकरच तोपर्यंत दिलं पाहिजे आम्हाला लोकांचा हा अभ्रह राहील दिल्लीमध्ये पालघरमध्ये सुद्धा संबंधीची भूमिका या कुणी मांडली होती सुट्याने मांडली होती यावेळीसुद्धा आम्ही बाकीच्या विरोधी पक्षाच्या लोकांशी बोलून आणि एक सामूहिक काही भूमिका त्याची काही माणसं आहे त्याची त्याची आम्ही काळजी घेतो साहेब आम्ही ग्रामीण भागात बारामती याच्यात फिरतो परंतु आता युवक वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि ते म्हणतायत वेळ तीच पण दादा नावा युगेंद्रदाची ती मागणी करतायत ही काही निर्णय इथे घ्यायचे निर्णय आहे सर्व पक्षाचे निर्णय पक्षाची बैठक घ्यायची आम्ही अजून विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी जी काही

सर सर हे असं कारण ज्या काही त्यांनी आश्वासने दिली होती की जेणे फायदा व्यवसायात फाय नाही या निष्कर्षाची लोक पाहिजे आणि लोकांना बदल झालं सर जरांगी म्हणतात की मला ओबीसी म्हणूनच मराठी समाजाला आरक्षण पाहिजे इज इट पॉसिबल तुम्ही जरांगीने भेटायला गे गेला होता आंदोलन काळात आता तुम्ही हाकिनला भेटायला जाणार आहात कारण काही डिमांड होते की त्यावेळेस तुम्ही तर सरकार मराठा समाजाला पायगड़े घडायला विरोधक राजकारणी असं की दरांजेंचा प्रश्न सुचला एखादा प्रश्न सुचला म्हणजे दोघांचाही प्रश्न सुचलेली नाही म्हणून मी जे मग म्हणलं की केंद्र सरकारने पुढाकार घेऊन सामाजिक ऐक्य कसं जाईल तणाव कसा नाही त्या दृष्टीने पावलं टाकावी आपण घ्याल काही घ्यायला असं की केंद्र सरकारचा अधिकार आहे घटनात्मक दुरुस्तीचा विषय तिथं आहे एकदा त्यांनी काय करतात ते बघूया त्यांनी हॉझिटिव्ह फॉल टाकली तर मगाशी आम्ही राष्ट्रात आणणार नाही सामाजिक तणाव कमी करायला आमचं सहकार्य जाईल पण त्यांनी काहीच केलं नाही तर सगळे राजकीय भ्रष्टाचार एकत्र करून एकत्र करून एकत्र निर्णय घेऊन आणि खुर्चा धरून तिसरा दिवस आहे बारामती तालुक्याच्या दौऱ्यात ज्या ठिकाणी तुम्ही जाताय त्यावेळेस लोक तुम्हाला काम सांगतायत तुम्ही लोकांना असं सांगताय की तीन महिन्यात सरकारी नाही केलं तर आपलं सरकारी ही त्यावेळेस आपण कसं जर कसं काम कसं होत नाही तेच बघूयात कसं चित्र बघतात तुम्ही महाराष्ट्राचा आगामी तीन महिन्यात महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागा होत्या लोकसभेचा अठ्ठेचाळीसमध्ये आम्ही तीन पक्ष एकत्र आलो अठ्ठेचाळीसमध्ये आम्ही एकतीस जागा घेतल्या याचा अर्थ काय याचा अर्थ लोकांचा सेंज यातनं स्वस्त होतो हे जे लोकसभेत जर दिसलं तशीच काळजी आम्ही घेतली तो सुद्धा घेऊ शकेल लोकसभेची निवडणूक झाली आणि आम्ही तीच एकतीस जागा घेतल्या मी विधानसभेचे जे मतदारसंघ बघितले ते एकशे पंचावन्न म्हणजे आम्हाला लोकांचा विजय झालेला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशीची विधानसभा त्याचे एकशे पंचावन्न लोक मतदारसंघात विरोधकांना बहुमत होतं याचा अर्थ विजय त्याला विधानसभेत लोकांचा मिळून काय हा स्पष्ट होतो

अजूनही सुस्त राखण्याच्यासाठी आणि इथं जे ॲक्सिडेंट्स होतात त्या संदर्भातील एक नियंत्रण ट्रॅफिकवर स्पीडवर वगैरे हवं या सगळ्या गोष्टीच्यामध्ये दुर्लक्षित केलेले त्याची किंमत दुर्दैवाने झाली हवेला जो प्रकल्प आहे त्याला प्रचंड काम होतं दिसतोय मी काही त्याच्या खोऱ्यात गेले नाही

Tamam. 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 Tamam.